पुढे बघा, चौकोन रचना आहे, प्रकरण 5वं, प्रश्न आहे 8वा. वाक्य वाचा. कर्ण व एक बाजू दिली असता समभुज चौकोन काढणे. प्रश्न बघा, कर्ण 7 सेंटीमीटर व बाजू 4 सेंटीमीटर या मापाचा समभुज चौकोन काढा. ज्यावेळेस कर्ण आणि बाजू दिली जाते त्यावेळेची कृती लक्षात ठेवा. पट्टी घ्या, घेतली, 7 सेंटीमीटरचा कर्ण काढा, व्यवस्थित काढा, अंतर व्यवस्थित घ्या. घेतलं, त्या कर्णाला नाव देऊन घ्या. नाव देण्यापूर्वी बिंदू निश्चित करा. केले, त्याला नाव द्या ए बी. दिली नावं. आपल्याला बाजू दिलेली आहे किती सेंटीमीटर? 4. कोन मापक घ्या, कोन मापकामध्ये बरोबर 4 सेंटीमीटर अंतर घ्या. व्यवस्थित घ्या अंतर. हे बघा, हां हे बघा, घेतलं व्यवस्थित अंतर. ओके. आता ज्यावेळेस कर्ण आणि बाजू दिलेली असते आणि समभुज चौकोन काढायचा असतो, अशा वेळेस काय करा, बाजू कंपासमध्ये घ्या, कर्ण काढला, मग काय करा, ए बिंदूवर कंपासचं टोक ठेवा, वरच्या बाजूला एक कंस करा ए बिंदूतून, त्यानंतर ए बिंदूतूनच खालच्या बाजूला कंस करा, केला कंस. त्यानंतर बी बिंदूवर कंपासचं टोक ठेवा, ठेवलं, केलेलं कंस छेदा, खालच्या बाजूला कंस छेदा, छेदला नाही तर पुन्हा ए बिंदूवर ठेवा आणि व्यवस्थित तो छेदून घ्या. छेदला, ओके. आता काय करा, त्याला नाव द्या DC. ह्या बिंदूला नाव द्या डी, ह्या बिंदूला नाव द्या सी. दिलं नाव, ओके, व्यवस्थित नाव द्या. दिलं, पट्टी घ्या, घेतली. पट्टीच्या सहाय्याने तंतोतंत 1 मिलीमीटर सुद्धा इकडे तिकडे होऊ देऊ नका. आणि एडी जोडा, एडी जोडलं, त्यानंतर बीडी जोडा. बीडी म्हणजे बीडी रेषा. तंतोतंत जोडा, घाई करू नका.
ओके, जोडली. पुढे एशी हा बिंदू जोडा, तंतोतंत जोडा, अगदी घाई न करता पेन्सिल टोकदार ठेवा. जोडलं. त्याचप्रमाणे बीसी जोडा, जोडली. ओके, अशा प्रकारे कर्ण आणि एक बाजू दिली असता समभुज चौकोन रचना करता येते. ठीक आहे, लक्षात आलं? ओके.